शाळेवर का आता हे
थांब रे, थांब.
हा, फाड फाड फाड. थांब. चला पोरांना मराठीतच शिकवतात, परंतु इथे ह्या म- सरकारला म- हिंदीचा एवढा पुळका का आला तो आम्हाला माहीत नाही आहे. एक साईडला बोलतात की आम्ही Maharashtra मराठी माणसाचं सरकार आहे, परंतु असं काही नाही आहे. ह्यांना काही हिंदी भाषिक लोकांना अशी आणि तुम्ही देखील विरोध दर्शवावा म्हणून हे राजसाहेबांचं, माननीय राजसाहेबांचं पत्र आहे साहेबांच्या सहीनिशी, ते आम्ही आज तुम्हाला द्यायला आलो. त्याचा पहिले या रे.
मीडियम इंग्लिश आहे, पण आहे Maharashtra.
नाही नाही, आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही पण शाळेत अ, आमची विनंती आहे तुम्हाला आज सगळ्यांना की तुम्ही आपल्या मुलांना
आवर्जून आवर्जून आम्ही करतो. ऑब्व्हियसली मराठीतच बोलत येतो आम्ही. व्यवस्थित अ, त्यांचे एलोक्युशन्स कॉम्पिटिशन्स मराठीतले असतात, डिबेट्स होतात, विविध स्पर्धा घेतो आणि ते ऑल लँग्वेजेसमध्ये असतं.
ह्या शाळेबद्दल आम्हाला काय बोलायची आवश्यकताच नाही. हो, चांगलं आहे. तुमच्या माध्यमातून आज कित्येक देश ऐकतायत की आपल्या शाळेत काय काय होतं. तर आमची विनंती तीच आहे की मुलांना जे आता जबरदस्ती करतात ती ह्या शाळेत होऊ नये. हे राजसाहेबांचं लेटर आहे. धन्यवाद मॅडम, तुम्ही वेळ दिल्याबद्दल आम्हाला.
काढलाय मी.
आज साहेबांनी सगळ्या शाळांना, सगळ्यांना, साहित्यिक असो, मराठी माणसं असो, सगळ्यांनाच आज साहेबांनी जा जाहीर आवाहन केलं आहे की ज्या पद्धतीत हे सरकार खोटं बोलतंय, एक साईडला केंद्रातून मराठी भा- भाषेचा अभिजात दर्जा दिला जातो आणि नंतर हिंदी भाषेला परत पुढे रेटतायत वेगळ्या ह्याने, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी आज पत्रकार परिषद घेऊन आम्हाला सगळ्यांना Maharashtra सैनिकांना त्यांनी अ, आदेश दिलेत की सगळ्या शाळेत जाऊन आज तुम्ही फक्त निवेदन हे जे माझे पत्रक आहे ते द्यायचं आहे. त्यानंतर आमचे Maharashtra इथले लोकल आमचे पद सगळे बघणार आहेत पदाधिकारी की नक्की या शाळेत लहान मुलांना जबरदस्ती केली जाते का. त्यानंतर जर असं काय आमच्या लक्षात आलं, निदर्शनास आलं तर पुढील हे आंदोलन तीव्र असेल. आम्हालाही कळतंय की शाळा आहे, परंतु हे सरकार एका साईडला सांगताय Maharashtra गव्हर्नमेंट की आम्ही ब- मराठी माणसाचं सरकार आहे. अरे नक्की मराठी ब- तुम्ही सरकारात मग हे नक्की काय तुमचं चाललंय? दुसऱ्या साईडने काय चाललंय? हिंदी भाषिक एवढा का तुम्ही ब- हे करताय, त्यांच्यासाठी गाजरं देताय, त्यांना वा- मोठे करताय? आपण मराठी आहोत आणि मराठी भाषा आपण टिकवली पाहिजे. त्यासाठी साहेबांनी जे जाहीर आव्हान केलं नागरिकांना, त्याला आता आत्ताच आम्हाला लोकांचे फोन येतात. आता आम्ही तिथे गेलो होतो, तिथे लिफ्टमध्ये काही मराठी परिवार भेटले, तर खरोखर दुर्दैव वाटतं की आम्ही Maharashtra त राहतोय, की मराठी आमच्या Maharashtra त राहून मराठीसाठी आम्हाला झगडावं लागतंय. राजसाहेबांनी जो विषय उचललाय, जो आम्ही आम्ही सोबत राजसाहेबांच्या सोबतच आहोत, हे सगळे मराठी कुटुंबीय आता बोलतायत आणि ते पुढे तुम्हाला कळेलच की Maharashtra त याचा किती उद्रेक होईल तो.
इतर इतर राज्यामध्ये आपण बघितलं तर त्या त्या भाषेला प्राधान्य दिलं जातं, परंतु Maharashtra त आपण बघितलं तर इंग्रजी, हिंदी असे भाषेला प्राधान्य.
हे हेच बोललो नाही, मताचं राजकारण हे मतांसाठी. आता निवडणुका आल्यात ना, हे मतांसाठी हे राजकारण चाललंय सगळं. हे त्यांना हे कशासाठी झालं तर मतांसाठी. सन्मान्य राजसाहेब मतांसाठी कुठलं काम करत नाहीत, मराठी माणसासाठी. मराठी माणसासाठी जर कोण झगडणारा कोण असेल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे. आणि साहेबांचा जो आदेश आलाय त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करणार, सर्व Maharashtra सैनिक.
साहेब, मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला, त्यानंतर सुद्धा असं आंदोलन करावं दुर्दैव नाही वाटत?
मग मी तेच तर सांगतो ना, दुर्दैव आहे हे. मी मी तर बोलतोय, आम्ही सगळे Maharashtra सैनिक बोलतोय, परंतु हे Maharashtra आतले सगळी लोक, आम्हाला एक परिवार इथे भेटला तोच बोलला. मी तुम्हाला तेच तर सांगतोय की Maharashtra त राहून मराठीसाठी भांडावं लागतंय, हे दुर्दैव आहे. आम्हाला लाज वाटते की आम्ही Maharashtra त राहतोय. कुठेतरी या सरकारला जाग आली पाहिजे, हे मतांचं राजकारण बंद करा असं आम्हाला वाटतं.
सर, मराठी शिकवली गेली तर पाहिजेच, परंतु कुठेतरी व्यावहारिक ज्ञान म्हणून हिंदी शिकवली जावं की न जावं, मनसेचं काय मत?
पण त्याच्यासाठी तुम्ही कंपल्सरी लहान मुलांना कशाला करताय? याच्या अगोदर पण होतं ना सहावी नंतर, त्याला कोण काय बोललं नाही. आणि तुम्ही त्याच्यात बघितलं हे प्रचार करतायत, कमळ काढून ठेवले, क कमळातला का क कपातला होत नाही, कमळातलाच होतो का क? कशालाही पाहिजे राजकारण? तुमच्या निशाणा तुम्ही का आता लहान मुलांच्या लहान वयात ज्या पोराला कळत नाही त्याच्या डोक्यात तुम्ही घालताय. हे राजकारण नाही तर काय? हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
हिंदीची सक्ती नेमकी कशासाठी केली आहे, तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला सांगतोय ना हिंदीची सक्ती. आता हे त्यांच्या निवडणुकीचा प्रचार चालू झाला काय? कमळ क क कपातला होत नाही का? क कमळातला कम क कशाला का काढायला पाहिजे? तो घरचे शिकवतील ना क कशातला आहे तो, कोबीतला आहे कशातला आहे, क कमळातलाच का? आणि ते कमळच का काढलं पाहिजे? मग ही इंजिनचा टाका, आमचं इंजिन कुठे दिसत नाही त्याच्यात, ते का नाही? मग ही इंजिनचा ठेवा आहे. हे असं हे लहान मुलांना या लहान वयात ह्यांच्यावर असे अत्याचार करू नका, त्यांना जगू द्या, घरच्यांना पण त्रास देऊ नका. आपली भाषा आहे, आपल्या भाषेचा कुठे? अरे बाहेरगावी मुलं मराठी शिकवतात आपल्या मुलांना, मराठीचं प्रेम बाहेरगावी गेलेल्या लोकांना कळतं, पण इथल्या लोकांना कळत नाहीये.
सर, शिक्षण मंत्र्यांनी किंवा या सरकारने जर हा निर्णय मागे घेतला नाही तर मनसे.
राज साहेबांचा जो आदेश येईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन केलं जाईल.